शरद पवारांनी मोठं वक्तव्य केलंय. महापालिकेची सत्ता आपल्याच हाती यायला पाहिजे, याकरता तयारी सुरू करा असं आवाहन पवारांनी केलं. तर पालिका निवडणुकीत युतीबाबत निर्णय लवकरच घेऊ असंही शरद पवारांनी स्पष्ट केलंय.
एक विचार घेऊन जायचे, निर्धार करून जायचं आहे की उद्याची महानगरपालिका कुवत ज्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांच्याच हातात आली पाहिजे. उद्या पक्ष कुणाशी युती करायची या संबंधीचा निकाल हा घेईल आणि ज्या जागा आपण लढू तिथं स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन नव्या उमेदीच्या आणि नक्कीच जिंकू शकेल अशा कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम पक्षाचं नेतृत्व करेल. निवडणुका उद्या होतील त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपण मतदारांच्या पुढं जाणार आहोत. काही पक्ष देश पातळीवर आम्हाला सहकार्य करतात, काही पक्ष राज्यामध्ये सहकार्य करतात. त्यांच्यासोबत जायचं का नाही, किती जागा मिळतील, या सगळ्याचा निर्णय आपले अध्यक्ष आणि त्यांचे सहकारी निर्णय घेतील.
आता बातमी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भातली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता नव्या वर्षातच होणार आहेत. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस.